भाई साहब, क्या नजारा आहे रे! इथं निष्ठला तर माझा आधी पाहायला पाहायला अ, गेलो मी, गेलो गे- जय शिवराय भावांनो and welcome to my new vlog. तर आज आलो मी उदगीरला. तर अं, म्हणजे पाहुण्याचा कार्यक्रम होता, तर आलोय. पाहुण्याचा माझ्या मित्राचा कार्यक्रम होता, उदगीरला आलोय. अ, तिकडे मामा, मामा इथं उदगीरला राहते, तर मामाला बोलून घेतले. मामा इथे निळ्या शर्टवर, पांढऱ्या शर्टवर तर आपला सूरज आहे का ते आपला मित्र आहे, आला सोबत. इकडे नजारा बघा सगळीकडे असं मारा नसल्यावर आहे बघा इकडं मारा. आता त्यांची चर्चा चालू आहे तिकडे. तो का तिथे आमच्या सोबत आलेले आहेत. नजारा इकडे भारी आहे, इकडे डेंजर बघायसारखं आहे आता. हो, नाही तर एवढ्या माराना तिथं खाली शेती केली आहे, तेव- तेवढ्याच भागात शेती आहे. त्याच्या इकडल्या इकडल्या साईडला थोडी नदी आहे आणि इकडे तेव्हा ते माणसं जाऊन बसले. तर इकडलंच बाकी इकडे सगळीकडे बघा, इकडे असं वा वातावरण सगळं म्हणजे असं गवत नाहीच, सगळीकडे असं मारण असल्याने आहे. आणि ते एवढ्याच एवढ्याच जागी इथं त्या ठिकाणी इथं ह्या एवढ्याच जागी इथं फक्त तेवढी शेती केली आहे. इकडे बघा, सगळीकडेच मारानच आहे इकडे सगळी. भावांनो, आता तर तिकडे निघालो आता. ते मामा आहे तिथं उदगीर मध्येच राहत आहे ना. आणि तर आपला रोजचा मेंबर आहे सोबत. हाय मग की जरा.
राम राम.
राम राम, रोजचा राम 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 राम. आता निघाला तिकडं आता. चला, थोडं पुढे जाऊ आता. भावांनो का इथं पाण्याची सोय बघा इथं कशी आहे. अहो, इकडे मेंबर कसे दोघा तिकडून त्या टाकीच्या जागेवर तो का टाकीवर पोरं थांबले. तर इकडून डॉन बंद करायला कशाला हे केले हो का हे नाही इकडे घागर आणायला इकडे आणखी कसं बघू शकता कसली भारी रचना केली आहे. सेम हिरवणीच केली आहे. ही जुनी जुनी आहे ही, मस्त केलंय एकदम. मग ते पाणी आपण पाणी जरा खराब आहे, पण रचना लय भारी रचली याची. तर भावानो, आता झालं जेवण. तर इकडे बघा, इकडे फिरत फिरत आला तर इकडे खोली कशी आहे बघा इकडे. कसला नजारा आहे, एक नंबर एक आहे का भयानक.
जेवण झालं बरं उगं म्हणाले उगं म्हणाले.
हं? उगं नाही, आपण खरं बोलतो. कसला आहे भाऊ? हम्म.
फिराय यावं म्हणजे इथं कसला आहे बघा, आता पाणी नाही नसता.
नाही मी जायचं. पाणी नाही तो का खालून तो का पाणी नाही, नाहीतर का पावसाळ्यात एवढं भारी दिसत नाही.
आमचं उदगीर एम एस पंचावन्न.
अं, उदगीर उदगीर जिल्हा आहे आता उदगीरला तर आता जिल्हा केले, आता लातूर पासून अलग अलग झाले. कसला भारी आहे ते नजारा ते. ते पाणी असं असतं का लय भारी दिसलं असतं.
पाणी आहे तिकडं आता दिसना गेले.
तर आता खाली जाऊ आपण जरा. अरे मला सांगा काय येड्यानं माझा आधी पाहायला पाहायला अ, गेलो मी, गेलो गेलो.
मोहोळ बघा.
आता पडणारच होतो आता. इकडे बघा कसल्या अडचणीतून पार हो का असल्या इथून पार हो का इथून पार इकडून असं पार इकडं हो का इकडं आला.
अब यहाँ पावसाळे में आओ, यहाँ घूमने के लिए बहुत ज्यादा अच्छी ये
हम्म. ह्याला म्हणतात गावठी पोरं. हं हं. तरी बघा ही कुठं हिंडायले. गुफा झाली आहे, गुफा गुफा झाली आहे. चला पण इकडे बघा हो का, पावसाळ्यात पाणी ह्या वर्षी पावसाळा पण लय झाला. पाण्यानं बघा कसला झालं इथं, पण भारी आहे एकदम नजारा बघायसारखा आहे इथला.
मस्त पावसाळ्यात.
हम्म. पण पावसाळ्यात आता उन्हाळ्यात सगळीकडे आता पार वाळवंट झाल्यासारखं आहे.
हो ना, आता खाली जाऊन आला, पण खाली काय तेवढं काय बघायसारखं खास नव्हतं. तर आता ही एवढा एवढा मोठा ही डोंगर आता वर चढायचा, आता इथून वर जायच्या पलीकड. आता ही तर लागले तयारीला, तर आता आपण पण निघू. आता बघू, आता लई जिरणार आहे ह्याच्यात आता. चला, जिरली आमची साय आता. आह.
आता दहा भाकऱ्या तर जातात. अबे चला वापस थोडं चलला तरी वाळूला.
हा. मग आता जे आता जितक्यात जेवण केलं, अजून आता इथं जे आतून जरा आतून थोडं एवढं हे चाललं की अजून डबल भूक लागते, पुन्हा जेवायचं अजून डबल. हा हा.
इथे या माझ्या मागा लावलं.
हे काही जाऊ काही बघा इकडे कसे आहे हो काही, कसं आहे हा. चला आपण पण फास्ट स्पीड न जाऊ. चला चला. Yes yes. तर अखेरकार भावांनो आम्ही आलो, एवढा पर्वत आम्ही सर केला, विजय केला. तर आता लय दम आलाय, आता लय जिरली, शेवटी यश मिळवला. तर काय आता आपण केला पर्वत सर. तर आता निघाला पुढे. आता पुढे आता नदीच पाणी आहे, नदीच पाणी बघायचे. अजून सुद्धा दम दम होईला ना अजून पूर्ण. हे तर भाऊ आता इकडेच निघालता घरी. आता आपण जाऊ पुढे. मस्त आहे एकदम. कसला मोठा बघा ते खाली खोली किती आहे तिकडे, कसली आहे. तेवढा मोठा पर्वत आम्ही वर चढून आलो. तर चला आता तो थोडं पुढे जाऊ. भावनो इथं बघू शकता हो का, इथं गाई म्हशी चरायला आता असल्या वाळवंटीत काय खायलेत का वाळल्याला गवत खायलेत बहुतेक. तर पलीकडे आहे थोडी हिरवट हिरवट असल्या माराने हो का म- म्हशी गाई चरायला आता. फायनली भावानो आपण इथं आलो. तर इकडे बघा हो का, इकडे पाणी नदी कशी आहे हो का. इकडे गाव आहे, इकडे एक इथं एक छोटस गाव आहे हो का. इकडे शेती आहे तेव्हा तेवढ्यात ते गावाच्या भोवती शेती आडते आहेत. तिकडे पलीकडे एक बाग आहे वाटतं, ती चंदनाचा बाग आहे वाटतं. इकडे नदी आहे हो का. इकडे भाऊ हो का, इकडे फोटोशूट कशी काढायला इकडे एडिटर आपला मित्र. आणि इकडे हो का, इकडे ह्या पा- झाडाच्या पलीकडून दोघं जण बसले तर अहो, डॉन आपण ह्याला डॉन म्हणता.
चोरी करणार ये
ए डॉन इकडे, डॉन डॉन इकडे.
शादी है फोटो शूट कर रहा है.
अहो डॉन आहे आपला, दिसला का?
बागेश भाई.
योगेश भाई आहे आपलं ते. सर भावानो, आपलं फोटोशूट ते झाले तिकडलं, ते बघितलं सगळं तुम्ही. तर भाऊ एडिटर आहे, आता पोस्ट ते सोडता वाटतं आता. तर आता इथून निघालो आता आम्ही सध्या. तर जाऊ आता दुसरीकडे काय आहे का अजून बघावं. भावानो, कसा वाटला आजचा व्लॉग? नक्कीच आवडला असेल. चॅनेलवर नवीन असला तर सबस्क्राईब करा. आजच्या पुरतं एवढंच. चला, बाय बाय.